बांधकाम कामगारांच्या प्रलंबित मागण्यांसाठी बारा ऑगस्ट रोजी राज्यव्यापी आंदोलन केलं जाणार आहे. महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार फेडरेशनच्या बैठकीत याबाबत निर्णय घेण्यात आला. नोंदणीकृत सर्वच बांधकाम कामगारांना संसार सेट देण्याची मागणी बैठकीत करण्यात आली आहे. सिद्धनेर्ली इथं ही राज्यव्यापी बैठक नुकतीच संपन्न झाली. सीटू संलग्न महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार फेडरेशनची बैठक सिद्धनेर्ली इथं झाली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी संघटनेचे राज्याध्यक्ष एम एस शेख होते. महाराष्ट्र राज्य इमारत आणि बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या माध्यमातून बांधकाम कामगारांना आर्थिक लाभ न देता वस्तू स्वरूपात लाभ देण्याचा धडाका सुरू आहे. त्यामुळे महामंडळाच्या पैशांची उधळपट्टी होतीये. त्याविरुद्ध संघर्ष करावा लागेल असा इशारा शेख यांनी दिला. स्लॉट पद्धतीनं नोंदीत बांधकाम कामगारांना लाभ मिळत नाही. त्यामुळे बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक स्वरूपाच्या योजना असूनही कामगारांना लाभ घेता येत नसल्याचं कॉम्रेड भरमा कांबळे यांनी सांगितलं. मंडळं नोंदीत कामगारांना संसार सेट देत आहेत. कुटुंबातील एकाच व्यक्तीला तो दिला जातोय. ज्या घरात एकापेक्षा अधिक नोंदीत सदस्य आहेत त्या घरात वाद होऊ लागलाय. त्यामुळे सर्वच नोंदीत कामगारांना संसार सेट देण्याची मागणी कॉम्रेड शिवाजी मगदूम यांनी केली. बांधकाम कामगारांच्या प्रलंबित मागण्यांसाठी बारा ऑगस्ट रोजी राज्यव्यापी आंदोलन करण्याचा निर्णय बैठकीत घेण्यात आला. बैठकीला कॉम्रेड ओमपुरी, हणमंत कोळी, माणिक अवघडे, के नारायण, अब्राहम कुमार, राजेंद्र जाधव, संदीप सुतार, भगवानराव घोरपडे, मोहन गिरी, आनंदा कराडे, नूर बेळकुडे, अरंजय पाटील उपस्थित होते.